The Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita. The Vita Merchant बँकेत ठेवींचे व्याजदर वाढले. सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक स्थिरता आणणारी, आपुलकी जपणारी आपली बँक म्हणजेच दी Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita, Sangli. The Vita Merchant Bank म्हणजे सभासद, ठेवीदार आणि खातेधारकांशी अतूट नाते व संबंध जपणारी बँक. सर्वसामान्यांच्या प्रत्येक आर्थिक अडीअडचणीत मदतीचा हात पुढे करणारी बँक म्हणजेच दी विटा मर्चंट बँक. 8 जिल्ह्यांमधून 22 शाखेद्वारे उत्कृष्ट आणि तत्पर सेवा देण्याची परंपरा. कोणत्याही नवीन दोन व चार चाकी वैयक्तिक वाहन खरेदीला 10% व्याजदर, गृहकर्ज आणि घरकुल कर्ज योजनेवर 10% व्याजदर, तसेच घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास 9% व्याजदर असणार. व्यवसाय करण्यासाठी 12.5% व्याजदराने कर्ज उपलब्ध. 7 दिवस ते एक वर्षांपर्यंतच्या ठेवींना विविध व्याजदर. एक वर्षापुढील सर्व ठेवींना मिळणार तब्बल 8% ते 8.5% व्याजदर. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सेवकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. सेव्हिंग्ज ठेवीवर 3% व्याजदर, तर 5 लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. दाम दीडपट योजना 5 वर्षे 1 महिना, तर दाम दुप्पट योजना 8 वर्षे 9 महिना. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली.
नमस्कार, आपण पाहताय Sangli News. बस स्टँडजवळ कोयता घेऊन फिरणारा जेरबंद. विटा शहरातील मुख्य बसस्थानकाजवळ असणाऱ्या रोडवर कोयता घेऊन फिरणाऱ्यास विटा पोलिसांनी केले जेरबंद. काल रात्री आरोपी गुणवंत प्रकाश सरोदे व 31 वर्षे, राहणार आळंदी चौक, भोसरी, जिल्हा पुणे येथील असून त्यास विटा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास बस स्टँडजवळ आरोपी सरोदे हा धारदार कोयता घेऊन उभा असल्याचा सुगावा पोलिसांना लागला. त्यानंतर विटा पोलिसांनी तत्काळ त्या ठिकाणी जाऊन त्याच्याजवळ असणारा धारदार आणि पुढील टोक चक्रार निमुळते असलेले असा कोयता या शस्त्रासह त्याला ताब्यात घेतले. आरोपी सरोदे याच्या या कृत्याने विटा बसस्थानक रोडवरील परिसरात काही वेळ भीतीचे वातावरण तयार झाले होते. नेमके कोणत्या कारणासाठी आरोपी सरोदे हा कोयता घेऊन उभा होता याचाही शोध पोलीस घेत आहेत. त्याच्यावर भारतीय हत्यार अधिनियम गुन्हा अंतर्गत विटा पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या चाणाक्षपणामुळे होणारी पुढील दुर्घटना टळल्याने विटा पोलिसांचे कौतुक होत आहे. आरोपी सरोदे हा नक्की कोणत्या कारणाने कोयता घेऊन त्या ठिकाणी फिरत होता याचा पुढील तपास विटा पोलीस करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.